नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आता आहे संध्याकाळचा टाईम, साडेसात वाजले आहेत. तर
तो माझ्या मोबाईल मधला व्हिडिओ दाखव. कधी काढला तो?
ते बसले ऋतू अभ्यासाला. ते भाजी आणून सुकवली आहे.
नाही, व्हिडिओ पाठवले मी
काय करते,
अभ्यास करते.
व्हिडिओ पाठवला.
कशी आहेस तू आता? सर्दी? अच्छा, विसरली. उद्या बनवते, उद्या घेऊन येते. ऋतुजाला खायची आहे पावभाजी आणि मी विसरली भाजी सगळी आणायला. पहिले बोलायला का झालेले तुला बाबू?
मी तुला काल रात्री बोललेली पावावर.
अच्छा, का राहू दे, काल पाव खाल्लेस ना, लगेच नको, उद्या नको, परवा बनवाय ना हो.
उद्या
हां, मंगळवारी बनवू, कारण की नको लगेच पाव नाही खायचं, नडतो.
पाव आठ दिवसांनी जिंकतो.
हं, हं, हं. ठीक आहे, चला जेवणाची तयारी करूया.
मम्मी काय बनवणार?
बघू दे आता, भात आणि भाकरी केली आहे. आता बघते काय बनवायचं ते. भाजी अजून डिसाईड नाही केली काय बनवायची.
भाजी नको बनवू.
हां ठीक आहे, बटाटा बनवते.
बटाटा पण भाजीच असते.
मग
मम्मी
हां, बाहेर हॉटेलला जायचा. अच्छा अच्छा, चल जाऊया. जा कपडे घाल.
मम्मी ना अशी बोलते खोटा नाही.
आता पप्पाचा बड्डे येतोय, मग बघूया अजून नंतर. लगेच काय सारखं हॉटेलला काय सर्दी होते, तब्येत खराब.
नाही आणणार पप्पा नाही.
हां नाही नाही, पप्पाच सगळं करतो ना, का आपण करतो.
पप्पा पार्टी आणते.
ठीक आहे.
काय नाही करत ना.
हे काय टाकलंय?
सब्जा.
सब ब्लॅकबेरी ना, ब्लॅकबेरी.
ह्याला ना असंच खाल्लं ना जेली सारखं वाटतं, जेली सारखं वाटतं. आणि सब्जा तर
तर इथे जेवण वगैरे सगळं जेवण वगैरे करून बसलेत, जेवले आणि ते सरबत पियाला बसलेत.
ये ठेव ना घाणेरडे.
सब्जा असं नको तुझ्या खाऊ सारखं, हिला म्हणून सर्दी होते पप्पा.
ते ऐकत नाही आणि सांगितलं
मला मन झालं सरबत पियायचं म्हणून मला बनवून देत आहेत.
मला
काय नाही पप्पा कोणासाठी बनवताय?
तुझ्यासाठी.
अच्छा, ऋतूसाठी. काय ऋतूसाठी? ऋतू लगेच लाल लाल झाली पप्पांनी तारीफ केल्याबरोबर. कोणासाठी बनवले पप्पानी? ऋतूसाठी. माझा मी नाही पिणार.
शिट यार.
<laughs>
इकडे बसलाय काका, इकडे बसले ऋतुजा, तिकडे बसलेत पप्पा. पप्पांचा फोन नाही चार्जिंग होत, त्याच्यामुळे टेन्शनमध्ये झालेत.
आणि तू एक कचरा उचलायची हो सर्वी.
कचरा उचलायचीच नाही, कचरा काढून वगैरे सगळं साफ करा तिथे दोघांनी पण. घाण नका ठेवू, हांतरून घालायचं आहे तिथे. तर काय
शकता का माझी?
ऋतू,
दिवसभर कामात कामाचा आवाज येतो इकडे.
मिरची लागला.
मम्मी मम्मी रक्त
अच्छा.
ऋतू.
हम्म.
रक्त खाल्ला मी.
ती भाजी फ्रीजमध्ये ठेवायची का?
देऊ काय?
मग संपत नाही.
हम्म, झालं काय?
हं?
द्या मग.
मम्मी तुझा बघ आणि हा तुमचा.
तर तुझा बघू दे, तुझा बघू ऋतू. पाहिला.
चिअर्स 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 कर पप्पा. पप्पाचा पिऊन झाला.
छान
चिअर्स. काका येतो.
थंड वाटलं ना जरा.
काका चिअर्स करायला या.
काय काय आयडिया
चिअर्स.
आणि हे जे तुमच्या मागे सगळा सगळा जो पसारा आहे तो कोण उचलेल?
ऋतू अभ्यास
ऋतू नाही, तो टेबल वगैरे सगळं जागेवर गेला पाहिजे.
कुणाचा आहे? हाय कुणाचा तो?
कोणाचा आहे ते मला नाही माहिती, ते सगळं पसारा गेला पाहिजे जागेवर.
आणलाय कोणी तो?
स्टडी टेबल बघ पप्पा कुठे पडलाय तो बघ, कोण उचलेल तो? रात्री डोक्यात कोणाच्या पडेल?
मम्मी आणलाय कोणी तो खरदून?
आम्ही प्रसाद भाऊंच्या, प्रसाद काकांच्या डोक्यात पडेल जर हलला तिथून तर.
सगळे करायला बसलेत. मम्मा कसं करतेस? बघा सगळे ग्रीन कलर वगैरे फोल्ड केलेत आम्ही, व्हाईट कलर, ऑरेंज कलर. आता हे माझं काम माझ्याकडे सगळे देते.
ऋतुजाच्या स्कूलला प्रोजेक्ट आहे ऋतुजाचा, ते सगळं आम्ही करायला बसलो.
चार पाच झाले. पप्पा बसलेत पण
पप्पांनी केला ना भरपूर, आता पप्पा जाऊन बसले. ऋतुजाला खूप खूप शौक आहे असं क्राफ्टिंगचा आवडतो करायला. दुसरा अभ्यास करायला कंटाळेल, पण हे असं असला का करायला बसेल लगेच. तर इथे आम्ही थोडं थोडं तिला हेल्प करून दिले, हे सगळं असं बनवून दिलेत. आता ते सगळं बनवायचं पुढचं ते बघणार आहे.
अशी बनवायची.
मोठा बनवायचंय.
बघू काय चक्र वगैरे काय बनवायचं नक्की?
आता ऑरेंज नाही, आता हा ऑरेंज, आता असं, मग नंतर असं लावायचं आणि आणि ग्रीन असं लावायचं, परत असं चिपकून टाकायचं.
फुल तयार करायचं काय करायचं? झेंडावंदनचं वाटतं. अच्छा ठीक आहे, चल बघूया कसं करायचंय ते. दाखवा कसा केला,
काका कसं तो वरती खाली वरती खाली चिपकत जातो ना, दाखवा.
दे जरा उद्याचे दिवस टाकून बघू दे मला या.
दाखवा प्रसाद भाऊ कसा केलास.
तर तो आहे ना, पिन आहे ना?
तुला तूच तर ठेवलीस तुझ्या मोबाईल मध्ये. नाही नाही, तुझ्या हातातली तुझ्या नाही, तू तुझ्या मोबाईल मध्ये पाठीमागे ठेवलीस, माझ्या मोबाईल मध्ये नाही.
दाखवा प्रसाद भाऊ. अच्छा
नाही माझ्या.
मस्त.
व्हाईट आहे, व्हाईट आता.
कमी पडले व्हाईट कलर.
हम्म.
इथे बघा आमचं बनवून झाले अर्ध आणि ह्याच्यामध्ये व्हाईट कलर कमी पडलेला आहे. इथे बघा.
व्हाईट कलर दोन आणायला पाहिजे रे.
मम्मी
दे.
काकांचं झालं बनवून, तर मला ह्याला करायचंय फोल्ड, ग्लू लावायचं आहे त्याच्यावरती. चला मी लावून घेते.
उलटा कर. शाबास. व्हाईट एक दे इथं रे, इथे व्हाईट एक. अजून एक दे.
कोणता कलर पाहिजे?
तर येते मी पटकन. ऋतू इकडे बसतेस? हा ठीक आहे. ऋतुजा आहे ट्युशनवरून येऊन आंघोळ वगैरे केले आणि बसले. मी चालले जरा बाहेर, जरा मार्केटमध्ये बघते भाजी वगैरे काय भेटते का. हा ठीक आहे, चल येते.